हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Bhakarwadi. Bhakarwadi क्रिस्पी होण्यासाठी काही टिप्स सांगितलेले आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला मी ह्या वाटीच्या प्रमाणाने दोन वाट्या मैदा घेत आहे. तुम्ही मैद्याऐवजी गव्हाच्या पिठाचा वापर करू शकता किंवा एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ असंही प्रमाण घेऊ शकता. पण इथे मी एकदम मार्केटसारखे होण्यासाठी मैद्याचा वापर केलेला आहे. त्यामध्ये एक दीड चमचा मी डाळीचं पीठ टाकून घेते. डाळीच्या पिठामुळे एकदम छान अशी टेस्ट येते. एक चमचा ओवा घ्यायचा, तो हातावर चांगला स्मॅश करून घ्यायचा आणि त्यामध्ये टाकून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. त्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ थोडं कमीच टाकायचं, कारण आपण सारणामध्ये पण मीठ टाकणार आहोत. त्यामध्ये आता दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेलामुळे आपल्या बाकरवडीचं बाहेरचं कवच एकदम क्रिस्पी असं तयार होतं. तेल चांगलं पिठाला लावून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करत असताना आपल्या तळहातावर मूठ तयार झाली पिठाची की समजावं आपलं पीठ एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घेऊ. सुरुवातीला पाणी थोडंच टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. जसं आपण पोळ्यांचं पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडं घट्ट पीठ भिजवायचं, कारण मैदा असल्यामुळे थोडं ते सैल होतं. एकदम चांगलं असं पीठ भिजवून झालेलं आहे. इतपत घट्ट असं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं. आता आपण ते पंधरा मिनिटासाठी झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायचं. आता आपण सारण करून घेऊ. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवून घेतली. त्यामध्ये दीड चमचा सफेद तीळ टाकून घ्यायची, दोन चमचे धने टाकून घ्यायचे, एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि दोन चमचे बडीसोप टाकून घ्यायची आणि दोन चमचे आपलं खोबरं टाकून घ्यायचं. मी इथे खोबरं किसून ते थोडं मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवर एक दोन ते तीन मिनटासाठी परतून घ्यायचं. मसाल्यांचा कच्चापणा जाईन इतपत आपल्याला फक्त परतवायचं आहे. एक दोन मिनटानंतर छान असा स्मेल यायला लागला की गॅस बंद करायचा आणि कढई खाली उतरून घ्यायची. मसाले नॉर्मल गरम असतानाच त्यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचा आणि दोन चमचे लाल तिखट टाकायचं. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं. मीठ थोडंसं कमीच टाकायचं, कारण आपण जे पीठ भिजवलं त्यामध्ये पण मीठ टाकलेलं आहे.
आता चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाला व्यवस्थित असा मिक्स करून झाला आहे. आता आपण तो मिक्सरला काढून घेऊ. मिक्सरला काढत असताना जास्त बारीक किंवा जास्त जाड ठेवायचा नाही. सर्वात शेवटी दोन चमचे साखर टाकून घ्यायची. साखर टाकल्यामुळे आपला मसाला एकदम मार्केटसारखा तयार होतो. एकदम छान असा आपला मसाला तयार झालेला आहे. इतपत बारीक आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे, यापेक्षा जाड ठेवायचा नाही. आता आपण चिंचेची चटणी करून घेऊ. त्यासाठी मी इथे एक वाटी चिंचेचा कोळ घेतला आणि अर्धी वाटी गूळ घेतला. जर चिंचा जास्तच आंबट असतील तर गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतली. त्यामध्ये चिंच टाकून घ्यायची, त्यात गूळ टाकून घ्यायचा, त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि चांगलं असं मिक्स करून चांगली अशी उकळी येऊ द्यायची. एक पाच ते सात मिनिटांनंतर चांगली अशी उकळी आली आणि हे पूर्णपणे घट्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. एक दोन ते तीन मिनिटांमध्ये चांगलं असं घट्ट झालं, पण आपल्याला यापेक्षा अजून थोडंसं घट्ट करून घ्यायचं. एक पाच ते सात मिनिटांनंतर एकदम छान अशी घट्टसर चटणी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून द्यायचा. हे मिश्रण आपल्याला चाळणीने गाळून घ्यायचं. त्यासाठी मी इथे एक भांडं घेतलं, त्यावर चाळणी ठेवून घेतली आणि सर्व मिश्रण त्यावर टाकून चांगलं असं गाळून घ्यायचं. अशा प्रकारे चिंचेची चटणी तुम्ही महिना ते दीड महिन्यासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि तुम्ही त्याचा वापर पाणीपुरी किंवा समोशांसोबत करू शकता. कढईमध्ये शिजवायला वेळ जात असेल तर तुम्ही गूळ आणि चिंच कुकरमध्ये टाकून पण शिजवू शकता. सर्व मिश्रण चाळणीने गाळून झालं, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमच्यापेक्षा कमी थोडं काळं मीठ टाकायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. बाकरवडीसाठी थोडी घट्टच चटणी लागते, त्यामुळे मी इथे थोडी घट्टच धरलेली आहे. एकदम छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. इकडे आपल्या पिठाला पंधरा मिनटं झालेले, एकदम छान असं भिजलं गेलेलं आहे. एकदा चांगलं मळून घ्यायचं. त्याचे आता तीन छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. त्यातनं एक पिठाचा गोळा घेऊन तो आपल्याला लाटून घ्यायचा. लाटत असताना अजिबात पिठाचा किंवा तेलाचा वापर करण्याची गरज पडत नाही. आपण पीठ भिजवताना तेलाचं मोहन टाकल्यामुळे अजिबात खाली चिटकत नाही. जशी पोळी पातळ असते त्या प्रमाणामध्ये एकदम पातळ असं लाटून घ्यायचं. जितकं पातळ लाटाल तितके आपली बाकरवडी क्रिस्पी होईल.
एकदम पातळ असं लाटून झालंय. त्यावर आता चिंचेची चटणी टाकून घ्यायची. सर्व बाजूने व्यवस्थित अशी चिंचेची चटणी लावून घ्यायची. वरचा भाग थोडासा तसाच ठेवायचा, कारण तो फोल्ड करताना तो व्यवस्थित असा चिकटला जाईल, आपली बाकरवडी ओपन होणार नाही. त्यासाठी वरच्या बाजूला चटणी लावायची नाही. चटणी सर्व बाजूने व्यवस्थित लावून झाली आहे. त्यावर आता आपण सारण टाकून घेऊ. सारण टाकताना थोडं जास्तच टाकायचं, म्हणजे आपली बाकरवडी एकदम भरीव अशी तयार होते. इथे मी सर्व सारण टाकून व्यवस्थित असं पसरवून घेते. खाली छान असं चिंचेची चटणी आणि सारणामध्ये टाकलेलं साखर, त्यामुळे आपल्या बाकरवडीला एकदम छान अशी टेस्ट येते. सर्व बाजूने व्यवस्थित असं सारण पसरून झालंय. आता आपण ते फोल्ड करून घेऊ. फोल्ड करताना एकदम थोडासा भाग पहिले फोल्ड करायचा, त्यानंतर हळूहळू पुढे फोल्ड करत चालायचं आणि सर्व बाजूने व्यवस्थित असं रोल करत चालायचा. रोल करताना तो जास्त दाबून करायचा, म्हणजे व्यवस्थित असं सारण चिकटलं जाईल. मी दोन्ही हातांनी व्यवस्थित असं फोल्ड करून घेते आणि राहिलेला भाग तो बोटाने थोडासा प्रेस करून घ्यायचा आणि त्यावर फोल्ड करायचं आणि हाताने चांगलं दाबून घ्यायचं आणि थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे सारण व्यवस्थित चिकटलं जाईल. आता आपण त्याचे छोटे छोटे पीस करून घेऊ. त्यासाठी मी दोन्ही बाजूचा भाग थोडा थोडा काढून घेतला, म्हणजे एकसारखी बाकरवडीचा आकार तयार होईल. इथे आकार देताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण ही साईज परफेक्ट आहे, कारण मार्केटमध्ये ह्याच साईजची बाकरवडी असते. बाकरवडी कट करून झाल्या. आता आपण अंगठ्याने व्यवस्थित असे प्रेस करून घ्यायच्या. प्रेस करताना एकदम अलगद बोटाने करायच्या. बोटाने व्यवस्थित प्रेस केल्यामुळे आपलं सारण पण व्यवस्थित बसलं जातं. सर्व बाकरवडी अलगद हाताने दाबून घेतल्या. सर्व बाकरवडी प्लेटमध्ये ठेवून घ्यायच्या. अशाच मी सर्व बाकरवडी करून घेते.
सर्व भाकरवडी करून झाली आहे. ती आपल्याला लगेच तळायची नाही. एक पाच ते सात मिनिटासाठी ती हवेशीर अशीच ठेवायची, म्हणजे ती थोडीशी बाहेरचं कवच सुकलं जाईल, त्यामुळे एकदम क्रिस्पी अशी भाकरवडी तयार होते. तोपर्यंत आपण तळण्यासाठी तेल तापत ठेवू. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतली. त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल टाकताना थोडं कमीच टाकायचं, एकदम जास्तीचं तेल टाकायचं नाही. मी अर्धी कढई इतपत तेल टाकून घेतलं. तेल मध्यम तापलं की त्यामध्ये भाकरवडी टाकून घ्यायची. तेल जास्त कडकडीत तापवायचं नाही. जर तेल जास्त तापवलं तर आपली भाकरवडीमध्ये कच्ची राहते. एकदम गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवर एकदम क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं. एकदम जास्त भाकरवडी टाकायची नाही. आणि भाकरवडी तेलात टाकल्यानंतर लगेच चमच्याने हलवायचं नाही. एखादा मिनिटभर चांगलं होऊ द्यायचं, त्यानंतर चमच्याने खालीवर करत राहायचं, म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थित अशी तळली जाईल. भाकरवडी तळताना अजिबात घाई करायची नाही. लो फ्लेमवर व्यवस्थित अशी तळून घ्यायची. भाकरवडी तळताना वेळ थोडा जास्त लागतो, पण आपली एकदम क्रिस्पी अशी मार्केटसारखी भाकरवडी तयार होते. एक पाच ते सात मिनिटांनंतर एकदम क्रिस्पी अशी आपली भाकरवडी तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता, कलर पण एकदम छान आलेला आहे. ती आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आवाजावरनं तुम्हाला समजलंच असेल की आपली भाकरवडी किती क्रिस्पी झालेली आहे. अशीच मी सर्व भाकरवडी तळून घेतीये. सर्व भाकरवडी तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता, एकदम मार्केटमध्ये मिळते तशीच भाकरवडी तयार झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.